Hello students and my all dear friends. बघा मित्रांनो, या ठिकाणी आज तुमच्यासाठी मी इंग्रजी शिकूया सर्वात सोप्या पद्धतीने. तर सर्वात सोपी पद्धत कोणती सर? तर हे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. इंग्रजी आपण बोलत असतो, परंतु एखादं वाक्य कोणत्या काळामधलं आहे, समजा वर्तमान काळामध्ये आहे, भूतकाळामध्ये आहे का भविष्य काळामध्ये आहे, आणि ते करत असताना आपल्याला त्या वाक्याचा काळ समजल्यानंतर कसं लिहायचं, त्या क्रियापदाचं कोणतं रूप लिहायचं, काय लिहायचं, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, या ठिकाणी आपण डेली युजेस सेंटेन्स बघत असतो आणि हे बघत असताना आपल्याला त्या वाक्यामध्ये आपल्याला कुठं घ्यायचं बघ, कर्ता कुठं, कर्म कुठं, क्रियापद कुठं, हे जर समजलं तर आपल्याला 100% ते वाक्य मराठीमधलं इंग्रजीमध्ये करता येतं. पहा, या ठिकाणी मी एक वाक्य लिहिले मित्रांनो. आता मी खातो, मी साठी आपण काय घेतो नेहमी? मी म्हणजे आय. आता बघा, आता मी म्हणल्यानंतर आपण या ठिकाणी बघा सुरुवातीला घेऊया आय. आता बघा, लक्ष द्या, लक्षपूर्वक बघा. आता मी साठी आपण आय घेतलं, परंतु हे वाक्य कोणत्या काळातलं आहे हे आपल्याला समजणं महत्वाचं आहे. मी खातो साधा वर्तमान काळ आहे. कोणता आहे? साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळामध्ये जर वाक्य असेल आपण काय घ्यायचं, तर आपण क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं असतं. कोणतं? क्रियापदाचं पहिलं रूप. आता खाणे ही क्रिया आहे, बरोबर आहे. पण या खाणे या क्रियेसाठी आपण काय घ्यायला पाहिजे? ईट घ्यायचं. काय घ्यायचं आहे? I eat, I eat. आणि जर त्याच ठिकाणी जर दुसरं असेल, तो असेल, he eats, म्हणजे त्याला ई एस लावायचं असतं, एस किंवा ई एस. आणि मला सांगा मित्रांनो, तुम्हाला आय ही असेल, ही इट्स लिहायचं आहे, हे लक्षात ठेवा. नंतर कसं होईल, नंतर ही इटच लिहा असं होत नसतं, त्यामुळं लक्षपूर्वक बघायचं. आता दुसरं वाक्य सांग मला. आपण हे बघत असताना विद्यार्थी म्हणून की आपण वहीवरती लिहून घ्यायचं आहे आणि हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरं वाक्य सांग बरं एक, मी खाल्ले. आता पहा, मी खाल्ले. आता हे काळ कोणता आहे? ही कोणता आहे बाळा? हा, बरोबर आहे. हे खाल्ले म्हणजे होऊन गेलं नाही, एखादी क्रिया होऊन गेली असेल तर त्याला आपण भूतकाळ असं म्हणतो, बरोबर आहे. आता मी खाल्लेसाठी काय बा, मी साठी तुम्हाला माहित आहे, मी म्हणजे आय, बरोबर आहे. आणि खाल्ल्यासाठी काय? क्रियापदाचं कितवं रूप? दुसरं, very good, I ate, I ate.
आता मला सांगा, हा एक कर्ता झाला आणि हे क्रियापदाचं दुसरं रूप, आणि साध्या वर्तमान काळामध्ये कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप, आणि ही शी असेल तर त्याला एस लावायचं आहे. एकदम साधा आणि सोप्या भाषेमध्ये आपण हे बघत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा भाषांतर करतो त्यावेळेस आपल्याला याचा फार मोठा फायदा होत असतो, म्हणून हे सर्व लक्षपूर्वक बघायचं आहे. आता मी खातो, I eat. मी खाल्ले, I ate. आता पुढचं वाक्य सांग मला, मी खात आहे. आता ही क्रिया काय बाळा, सुरू आहे ना. मी खात आहे, हे कोणता काळ आहे? मी खात आहे हा आहे चालू वर्तमान काळ. म्हणजे वर्तमान काळामध्ये ते क्रिया सुरू असल्यामुळे आपण त्याला चालू वर्तमान काळ म्हणतो. आता बघा बरं, या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचं आहे? आय साठी आपण मी घेतो, मी साठी आपण आय घेतो, आय. आता आय साठी इज घ्यावं का ॲम घ्यावं, काय घ्यावं? I असेल तर ॲमच घ्यावं लागतं. या ठिकाणी I is येत नाही किंवा I is येत नाही, ॲम घ्यायचं फक्त. I am eating, very good. I am eating. आता पहा, I am eating, EATING. पहा, ईट घ्याय म्हणजे सुरुवातीला आपल्याला क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन त्या ठिकाणी क्रिया सुरू असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी हे ING लावायचं आहे, हे लक्षात ठेवा. एखादी क्रिया असेल, I am playing, मी खेळत आहे. I am reading, I am teaching. म्हणजे जेव्हा एखादी क्रिया सुरू असते तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी ING लावायचं आहे. आणि आता तो असेल तर काय सर, तो खेळत आहे, ही आणि इज घ्यायचंय. ही आणि शी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी इज घ्यायचं आहे. दे असतील तर अनेक असेल ना, म्हणून आर घ्यायचं आहे. हे सर्व आर म्हणजे आहे, बरोबर आहे. इज म्हणजे आहे, ॲम म्हणजे आहे, परंतु आपल्याला हे कुठं ॲम is R घ्यायचंय. मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकलाय, त्या व्हिडिओ मध्ये बघा आपल्याला ॲम is R कुठे घ्यायचं आहे ते, आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला I am doing a humble request for your children's bright future. तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी विनंती करतो की विद्यार्थी मित्रांनो, हे दररोजचे व्हिडिओ बघा. नवीन जर कोणी असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर कसे सर मदत करा, नाही तसं नाही. तुम्हाला आणि काय जर अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवता. म्हणजे काय होईल की सर मग मला हे समजलं नाही, म्हणजे मला त्याचं पुन्हा दुसरं सोल्युशन करून तुमच्यासाठी मला ते आता मी खात आहे हे झालं बघा.
चालू वर्तमान. आता पुढचं वाक्य सांग मला एक. मी खात होतो. किती सोपं आहे. मी खात होतो, मी खात होतो. आता याचं काय होईल बाळांनो? ही क्रिया कोणत्या काळामध्ये? मी खात होतो म्हणजे भूतकाळ, चालू भूतकाळ. Very good. मी खात होतो. आता मी साठी आपण काय घेतो? आय, बरोबर आहे. मी साठी आय घेतलं. आणि आता इथं काय घ्यायचं? वाज घ्यावं का वेर घ्यावं, हॅड घ्यावं का हॅव घ्यावं? सांग बरं. मी खात होतो. I was, I was, I was eating. खात म्हणजे काय बा? त या ठिकाणी त असल तर ही खात होतो, खेळत होतो, पोहत होतो, नाचत होतो. म्हणजे जेव्हा एखादं त इथे येते खात, तर ते क्रिया सुरू आहे. I was eating, EATING, I was eating. पहा, मी खात होतो म्हणजे भूतकाळामधली एखादी गोष्ट ते सांगत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला असं लिहायचं की I was eating, मी खात होतो. आता पुढचं वाक्य सांग मला एक. मी खाणार आहे. आता मी खाणार आहे कोणतं वाक्य काळा बाळा आहे? मी खाणार आहे काय कोणतं वाक्य आहे? मी खाणार आहे म्हणजे भविष्य काळामधलं वाक्य. हे करत असताना आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आता मी म्हणल्यानंतर काय ते तुम्हाला माहिती आहे, मी साठी आय घेणार. आता हे भविष्य काळामधलं वाक्य लिहायचं असेल तर काय लिहिणार आपण? मी साठी बघा, मी साठी आय घेतलं, खाणारसाठी भविष्य काळामध्ये काय येणार सांगा? मी खाणार आहे. I am going to eat. I am going to eat. तर या वाक्यामध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला काय सांगतो बघा, मी साठी आपण आय घेतलं, आय साठी I am घेतलं. आता ही असलं काय घेणार? He is, बरोबर आहे. ती असेल तर शी इज. इथं आपण घेतलं I am going to eat म्हणजे खाणार आहे, असं आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य करत असताना आपल्याला कोणती क्रिया आहे हे फार महत्वाचं आहे. ती क्रिया जर आपल्याला लक्षात आली त्यावरून आपल्याला तो काळ समजतो आणि तो काळ समजला तर त्या ठिकाणी क्रियापदाचं कोणतं रूप घ्यायचं, पहिलं, दुसरं आणि तिसरं, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. पुढचं वाक्य सांगा नंबरचं, तो खातो. आता पहा, तो खातो. आता या ठिकाणी फार महत्वाचं आहे की तो खातो म्हणजे काय, इथं काय घ्यावं असं, आता मी खातोसाठी आपण आय घेतलं, बरोबर? मी खातो, I eat. पण या ठिकाणी फक्त एकच आपल्याला बदल करायचा आहे. तो साठी ही घ्यायचं आणि खातोसाठी ईट घ्यायचं आणि फक्त त्याला एस लावायचं. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की क्रियापदाला एस किंवा ES लावा. ही असेल, शी असेल तर he eats, EATS, he eats म्हणजे तो खातो. पुढचं वाक्य सांग मला. मी खाल्ले आहे. आता पहा, हे फार महत्वाचं वाक्य आहे. मी खाल्ले, मी खाल्ले आहे. आता या वाक्यामध्ये आपल्याला मी साठी आपण घेतो आय, बरोबर आहे? आता या ठिकाणी आपल्याला क्रियापदाचं कोणतं रूप घ्यावं हे समजत नाही पहा, त्यामुळं आपली गफलत होती. पहा, मी साठी आपण आय घेतलं. आता आय नंतर काय घेऊ सर? Have घ्यावं का हॅड घ्यावं का हॅज घ्यावं, काय घ्यावं? मी सांगतो पहा. I have eaten. I have, इथं आयच्या पुढे हॅव घ्या आणि ईट क्रियापदाचं तिसरं रूप ईट, एट, इटन. हे पहा, पहिलं ate, eat, ate, eaten, EATEN, बरोबर आहे? Eaten, red. आता she has eat, तर मुलगी असेल तर तिने खाल्ले आहे तर काय येईल? मुलगी असेल तर she has, इथं काय घेतलं आपण? हॅव घेतलं. पण ती असेल तर she has eaten, तिने खाल्ले आहे. ती असेल मग तिने खाल्ले आहे तर she has eaten असं आपल्याला घ्यायचं.